राज्याच्या उपराजधानीत म्हणजेच नागपुरात उद्या म्हणजे 15 डिसेंबरला राज्याच्या उपराजधानी असणाऱ्या नागपुरात मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाईल असं बोललं जात आहे. भाजपाचे 21, त्याखालोखाल एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 12 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajitpawar गटाच्या वाट्याला 10 मंत्रिपद येतील असं बोललं जात असून उद्या साधारणतः 35 मंत्री शपथ घेतील असं बोललं जात आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कोणत्या मंत्र्यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागू शकते, कोणते आमदार मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, मी संकेत देशपांडे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. पुणे जिल्ह्यामध्ये विधानसभेचे एकूण 21 मतदारसंघ असून या 21 मतदारसंघांमधले 9 मतदारसंघ हे भारतीय जनता पक्षाकडे, 8 मतदारसंघ हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे, तर एक मतदारसंघ हा शिवसेना eknathshinde यांच्याकडे आहे. या संख्याबळाच्या आधारे जर आपण पाहिलं तर कोथरूड विधानसभा मतदारसंघातून 1,12,000 मताधिक्य घेत विजयी झालेले चंद्रकांत पाटील हे मंत्रिमंडळामध्ये असू शकतात, त्यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागू शकते. याचं कारण हे चंद्रकांत पाटील हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. devendrafadnavis यांचा विधिमंडळ गटनेतेपदी ज्यावेळी निवड झाली तो प्रस्तावही चंद्रकांत पाटील यांनी मांडला होता. या अगोदर महसूल खातं सारख्या महत्त्वाच्या खात्याची जबाबदारीही चंद्रकांत पाटील यांनी सांभाळलेली आहे. आता devendrafadnavis उपमुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली जे सरकार स्थापन झालं होतं या सरकारमध्येही उच्च तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्य या खात्यांची जबाबदारी चंद्रकांत पाटील यांच्याकडे होती. पुन्हा एकदा चंद्रकांत पाटील यांची आता मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागू शकते. पुणे जिल्ह्यातून ज्या नावाची मंत्रिपदासाठी चर्चा सुरू आहे ते नाव आहे माधुरी मिसाळ यांचं. माधुरी मिसाळ या पर्वती विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा आमदार म्हणून विजयी झालेले आहेत. पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविका, भारतीय जनता पक्षाच्या पुणे शहर अध्यक्षा असं त्यांचं एकंदरीत राजकीय कारकीर्द राहिलेली आहे. विधानसभेतील भारतीय जनता पक्षाच्या प्रतोद म्हणून माधुरी मिसाळ यांनी काम पाहिलेलं आहे. प्रशासनातला दीर्घकाळ असणारा आमदार अनुभव आणि सलग 4 टर्म आमदारकीचा मारलेला विजयी चौकार यामुळं माधुरी मिसाळ यांचं नाव हे मंत्रिपदासाठी घेतलं जात आहे. माधुरी मिसाळ यांचाही पुणे जिल्ह्यातून मंत्रिमंडळामध्ये समावेश होऊ शकतो अशी शक्यता आहे. या खालोखाल जर आपण पाहिलं, तिसरं नाव जर आपण घेतलं तर त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यातून नाव येतं ते दौंडचे आमदार राहुल कुल यांचं. राहुल कुल हे 2014ला राष्ट्रीय समाज पक्षातून आमदार झाले होते. 2019 आणि 2024 या दोन टर्म राहुल कुल हे भारतीय जनता पक्षाकडून आमदार होत आहेत. दौंड तालुक्यामध्ये कुल परिवाराचं मोठं वर्चस्व आहे. राहुल कुल यांच्या मातोश्री रंजना कुल, त्यानंतर त्यांचे वडील सुभाष कुल हे देखील दौंडचे आमदार होते. दौंड तालुका हा बारामती शहराला लागून मतदारसंघ आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाला आपली ताकद वाढवायची आहे, त्या अनुषंगानं किंवा या पार्श्वभूमीवर राहुल कुल यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं अशी साधारणतः शक्यता आहे. यानंतर पुणे जिल्ह्यातलं दुसरं नाव जर आपण पाहिलं तर भोसरी विधानसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक केलेल्या महेश लांडगे यांनाही मंत्रिपदाची संधी मिळू शकते, कारण महेश लांडगे हे राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. भोसरी मतदारसंघातून 2014ला अपक्ष, त्यानंतर 2019 2024ला महेश लांडगे हे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरून निवडून आलेले आहेत. पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. हिंदुत्ववादी आमदार अशी महेश लांडगे यांची ओळख आहे. या सगळ्यामुळे महेश लांडगे यांचाही मंत्रिमंडळामध्ये समावेश होऊ शकतो असं साधारणतः बोललं जात आहे. त्या अनुषंगानं महेश लांडगे यांच्या नावाचीही चर्चा होताना पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यातलं आणखी एक नाव मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार आपण पाहिलं तर मावळचे आमदार सुनील शेळके यांचं नाव घेता येईल. 1,18,000 मतांनी विजयी होत सुनील शेळके यांनी मावळ विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजय मिळवलेला आहे. मावळ मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर सुनील शेळके विरुद्ध सर्व अशी लढत होती, कारण अपक्ष म्हणून मैदानामध्ये असणारे बापू भेगडे यांना महाविकास आघाडीसह भाजपातीलही काही प्रमुख नेत्यांनी पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बापू भेगडेंना पाठिंबा दिला होता आणि एक विरुद्ध सर्व अशी लढत असतानाही सुनील शेळके यांनी तब्बल 1,18,000 मताधिक्य घेतलं. सुनील शेळके हे विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळं ajitpawar हे सुनील शेळके यांना मंत्रिपदाचं गिफ्ट देऊ शकतात असं बोललं जात आहे. यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे पुणे जिल्ह्यातले जे एकमेव आमदार आहेत त्या विजय शिवतारे यांची वर्णीही मंत्रिमंडळामध्ये लागू शकते असं बोललं जात आहे. 202 पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून विजय शिवतारे हे तिसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. 2009 आणि 2014ला विजय शिवतारे हे आमदार होते. 2019ला मात्र विजय शिवतारे यांना काँग्रेसच्या संजय जगताप यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर आता पुन्हा विजय शिवतारे हे संजय जगताप यांचा 19,000 मतांनी पराभव करत विजयी झालेले आहेत. या अगोदर ही विजय शिवतारे devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या 2014 ते 2019च्या सरकारमध्ये राज्यमंत्री होते. जलसंपदा, जलसंधारण आणि संसदीय कार्य राज्यमंत्री म्हणून विजय शिवतारे यांनी काम पाहिलेलं आहे. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. पुरंदर आणि आजूबाजूच्या पट्ट्यामध्ये जलनायक अशी विजय शिवतारे यांची ओळख आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा विजय शिवतारे यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागू शकते. आणखी 21 आमदारांपैकी कोणत्या नावाचा पुणे जिल्ह्यातून मंत्रिमंडळामध्ये समावेश होईल, तुम्हाला काय वाटतं, कोणत्या नावाचा मंत्रिमंडळामध्ये समावेश व्हायला हवा हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आणि ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी टॉप न्यूज मराठीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838439 503 किंवा 9653187478.